आगामी पनवेल महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खारघरमध्ये वास्तव्यास असलेल्या विदर्भातील नागरिकांशी संवाद साधण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खारघर येथील श्री राघवेंद्र स्वामी मठामध्ये संपन्न झालेल्या या सोहळ्यात आमदार प्रशांत ठाकूर यांनी विदर्भातील बांधवांशी संवाद साधला. यावेळी बोलताना आमदार प्रशांत ठाकूर यांनी विदर्भाच्या शासकीय योगदानाचा गौरव केला. विदर्भाने देशाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि राज्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे खंबीर नेतृत्व दिले असून या नेत्यांचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, अशा भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या.
आम्ही दरवर्षी नागपूरला आम्ही जातो, नागपूरला आम्ही जातो, अधिवेशन असतं, अधिवेशन दहा दिवसाचं असतं, पण तिथलं सावजी, तिथलं तिखट जेवण याची इतकी सवय होऊन गेली आणि आवड होऊन गेली की त्याच्या माध्यमातून विदर्भ आणि हे काही फारसं फरक वाटत नाही. इथे आपले आमदार महेश बालदीजी हे निवडणूक प्रमुख आहेत, निवडणूक प्रमुख आहेत ते या निवडणुकीचे, पण गेल्या विधान महापालिका निवडणुकीला ते इथे होते, आत्ताही त्यांनी विशेषत्वानं खारघरची जबाबदारी घेतली आहे. एकोणनव्वद सालापासून नितीन गडकरी साहेबांचे ते मित्र आहेत. आता ते स्वतः तोंडानं असं कधी बोलणार नाहीत, सार्वजनिकरित्या कधीच बोलायचे नाहीत, पण गडकरी साहेबांच्या घरी वर्षातून किमान चार पाच वेळा त्यांचं जाणं येणं होत राहतं. आणि गडकरी साहेब त्यांचा एकही शब्द, मी हे एक्झॅक्ट नाही बोलत, एकही शब्द कधी पडून देत नाही. मग कांचन वहिनी असतील किंवा घरातली मुलं असतील ती सुद्धा त्यांना काका म्हणूनच हाक मारतात. आणि त्यामुळे विदर्भाचं राजकारण मला महेश बालदींच्यामुळे कळत राहतं. मग गिरीश व्यासजींचं काय, संदीप जोशींचं काय, किंवा काय काय, आता सगळं इथं नाही बोलायचं व्यासपीठावर, पण हे सगळं मला त्यांच्यामुळं कळत राहतं. त्यामुळे मग तो चालला गेला म्हणजे आम्हाला मराठी भाषेमध्ये म्हणजे हिंदी भाषेचा प्रभाव आहे, त्यामुळे वो चला गया तर चालला गेला, तो चालला गेला, तो चालला गेला ना भाऊ, तर आम्हालाही त्या सगळ्या चालला गेला ना भाऊची सवय होऊन गेली. पण आता मला या ठिकाणी आपल्याला विनंती करायची आहे, हे जे नातं विदर्भाचं महाराष्ट्राचं हे अतूट अशा पद्धतीचं नातं आहे. देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली विदर्भ बदलतोय, महाराष्ट्र एका अर्थानं बदलतोय, पण त्यांना त्यांचे जे जे निर्णय आहेत ते खाली अंमलबजावणी करणारे तितकेच समर्थ हातांची गरज आहे. आणि त्यामुळे आज ज्या पद्धतीनं महाराष्ट्र प्रगतीच्या दिशेनं चाललाय त्याच पद्धतीनं या पनवेल महापालिकेची वाटचाल झाली पाहिजे. एअरपोर्ट आपल्या अवतीभोवती झाला, अटल सेतू झाला, देवेंद्रजी म्हणतायत तिसरी मुंबई पनवेल पासून ते पेण तालुक्याच्या मधली पनवेलची हद्द एवढ्यातच एक आणखीन एक मुंबई, तिसरी मुंबई बसणार असं म्हणतात. नैनासारखं प्लॅन शहर बनतंय, इतका मोठा वै या ठिकाणी विकासाचा डोलारा उभा राहायचा आहे, तर त्याचं कंट्रोल योग्य हातात पाहिजे. म्हणूनच विकासाचं विजन मांडायला सन्माननीय देवेंद्रजी उद्या पनवेलमध्ये येत आहेत. आपल्यापैकी मंडळींना आमंत्रण आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे जर पूर्वसूचना दिली, जर आपण खरपुरियाजी, तर त्यांची आपण तिथे आसन व्यवस्था करू शकू. पण आपण त्या बैठकीला आलात, स्वागतच आहे. पण पंधरा तारखेला आपण आपल्या बिल्डिंगमधले आपले आपले नातेवाईक, बिल्डिंगमधले सहकारी या सगळ्यांना जर आपण आमच्या वतीनं विनंती केली तर देवेंद्रजींचं विजन या पनवेलमध्ये राबवण्यासाठी आम्हाला निश्चितपणाने त्याची मदत होऊ शकते.
या कार्यक्रमाला विदर्भातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भाजपचे मंडळ उपाध्यक्ष तथा विदर्भ सेवा सहयोग फाउंडेशनचे अध्यक्ष ज्ञानेश्वर खरपुरिया, आपला विदर्भ सामाजिक सांस्कृतिक संस्थेचे कोषाध्यक्ष अनंत शिंदे, अध्यक्ष विजय कोवाड, उपाध्यक्ष किशोर हुलाने आणि भाजप ओबीसी मोर्चाचे उपाध्यक्ष राम खरपुरिया प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच प्रभाग क्रमांक चार मधील उमेदवार प्रवीण पाटील, मधु पाटील, अनिता पाटील, परेशा पटेल, वासुदेव पाटील, ब्रिजेश पटेल यांच्यासह विविध पदाधिकारी आणि विदर्भातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमदार साहेबाचे व्हिजन, आमदार साहेबाची दूरदृष्टी हे त्यांच्या कामातूनच दिसते. आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी पूर्ण भारतामध्ये दोन हजार चौदा पासून विकासाची गंगा वाहत आहे असे कार्यक्रम सगळीकडे कामं चालू आहेत. खूप मोठे विजन घेऊन चालले साहेबांचे विजन, तसेच आमचे कार्यसम्राट आमदार पण घेऊन चालले. आज पनवेल शिक्षणाच्या माध्यमातून बोला, उद्योगाच्या माध्यमातून बोला, खूप पुढे प्रगती करत आहे. तुम्ही बघितलं असेल की आज आमच्याकडे एअरपोर्ट चालू झाला आहे, इंटरनॅशनल सगळ्यात मोठं एअरपोर्ट. खारघरला I T park येतोय, बीकेसीच्या धर्तीवर सगळे कोस्टल रोडचं काम चालू आहे. थोडेफार समस्या आहेत त्या पण मार्गावर आमदार साहेबांना सांगतीलच, त्याचं पण निराकरण आमदार साहेबांना पूर्ण केलेलं आहे. इथून तीस वर्षाचं नियोजन केलेलं आहे की आपल्याला कुठल्या पाण्याची समस्या येणार नाही, काही येणार नाही. आपलं खारघर हे स्मार्ट सिटी आहे. आमदार साहेब, आमचे विदर्भकरांचे इथे काही अपेक्षा आहेत. आमच्या संस्था आहेत, मी पण त्या संस्थेचा अध्यक्ष आहे विदर्भाचा. त्या संस्थेच्या माध्यमातून आमचे बरेच दिवसातून काही प्रश्न निर्माण झाले. आम्ही दोन चार मिटिंगा घेतल्या, काही ठराव पास केले की आमच्या विदर्भकरांसाठी इथं काहीतरी आम्ही करावं, कारण की आम्ही इथं स्थानिक झालेलो आहे. आमच्याकडे काही लोक आशेनं बघतात विदर्भकर आणि पनवेलकराकडे आशेनं बघतात का पनवेल खूप झपाट्याने विकास होतो, इथं आम्हाला व्यवसाय मिळावं, नोकरी करता यावं, यासाठी ते आशेनं बघत आहे. आमचे विदर्भकरांचे दोन तीन प्रश्न आहेत, ते तुमच्यासमोर दादा मांडतो. अपेक्षा आहे का तुम्ही कार्यसम्राट आहातच आणि नक्की आम्हाला त्या तुमच्या दूरदृष्टीने आमचे जे काही उद्दिष्ट आहे ते साध्य होतीलच आम्हाला आशा आहे.